आता हा जो डेरा आहे आपल्याकडे दुर्मिळ होत चालला आहे. आता ठराविक ठिकाणी कोणत्या तरी गावाला दिसतोय आणि आजकाल लोक म्हणजे अशा प्रकारचं हे पुरातन वाद्य आहे आपलं. तर मला सांगा, कोणत्या वेळेस हा आपण हा डेरा वापरतोय? वाघबारी. वाघबारीस पण त्याच्या अगोदर दोन चार दिवस अगोदरपासून.
जे वाघबाराची पूजा होते ना हा, त्याच्यानंतर दीपावली सरस्तापर्यंत
हां, त्याच्या अगोदर, हां असा. हा, तीन दिवस, तीन दिवस मागताय. हा, मग गावा ह्या गावातून त्या गावात, त्या गावातून त्या गावात जाताय तुम्ही, बरोबर? एक मिनिट, कॅमेरा कॅमेरा चालू आहे थोडं. तर मला असं म्हणायचं आहे की हे अतिशय दुर्मिळ आणि हे माठ असतोय, बरोबर? आणि त्याला आपण दाथरा कशाचा बांधतोय?
सागेच्या पानाचा,
सागेच्या पानाचा. आणि हे बोरपीस, बरोबर?
मध्ये मध्ये पण विचारा.
आणि मध्ये काय काय आहे?
तांदूळ, नागलीचं
सात धाना, बरोबर? सात धाना, खारीक सोपारी वगैरे ते म्हणजे.
खारीक सुपारी,
आणि ज्यावेळेस तुम्ही आज सुरुवात केली, हा, ह्या गावाला त्या गावाला संध्याकाळ झाली, संध्याकाळ झाल्यानंतर घरी आणता, हा घरात ठेवता का बाहेर ठेवताय?
घरात नाही आणून घरात आम्ही गावात बी नाही ठेवता, बाहेर.
हा, बाहेरच वाड्यात ठेवत्यात, बरोबर? मग अशी आख्यायिका आहे की वाघदेव येतो, त्याला चाटून जातोय, बरोबर? तर अशा प्रकारचा हा डेरा आहे, अतिशय दुर् दुर्मिळ सर आहे, दुर्मिळ वस्तू आहे ही. आणि त्याच्यासाठी मी म्हणजे खास डेरा पाहण्यासाठीच मी इथं आलेलो आहे, कारण आमच्याकडे पण नाही आणि हा यूट्यूबलाही.
तुमचं तुमचं गाव कुठलं?
माझं सर आमदा पळसद, हां, वांगणजवळ, वांगणला आले असाल तुम्ही?
आपदा पर्सन. बर बर. तिकडे काही आलेलं नाहीत अजून.
बर बर,
आम्ही पण या प्रो प्रोजेक्टचा अभ्यासच करतोय.
असं आहे का?
मी प्राध्यापक डॉक्टर दीपक सोनवणे, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाकडून आहे.
हो, ओके सर, बरं झालं.
हा, आदिवासींच्या लोककला आणि लोकनृत्य या विषयाचा अभ्यास मी करतोय. त्याच्यामुळे मी पूर्ण नाशिक जिल्हा फिरतोय, वेगवेगळ्या आदिवासींच्या कला जाणून घेतोय, त्या कलेचा त्यांचे बोल, ते गाण्यांचे बोल, त्या डान्स, त्याच्या चाली आणि पूर्वापार चालत आलेली जी काही परंपरा आहे ती परंपरा खंडित होत आहे की पुढच्या पिढीला जात आहे, हे शोधण्यासाठी आम्ही खरं तर इथपर्यंत आलोय.
जात, हां, आणि सर ही आमच्याकडे जवळजवळ कला आता ही दुर्मिळ आहे, एखाद्या गावातच तुम्हाला पाहायला मिळेल
हो, खूप सुंदर आणि अतिशय सुंदर केलं सगळ्यांनी, खूप चांगला कार्यक्रम केला.
आणि नॅचरल आहे, निसर्गातला आवाज.
सर, मी हा ज्यावेळेस प्रोजेक्ट केला
येस
हां,
त्यावेळेस म्हणजे मी सरांच्या याच्यानंतर मी हा करतोय, तर माझ्या लक्षात असं आलं की इगतपुरीमध्ये काही ठाकर जमाती आहेत, तर त्यांच्यामध्ये एक मी डेरा बघितला आणि ज्यावेळेस भिवतासला हा कार्यक्रम आयोजित केला होता त्यावेळेस आम्ही बघितला.
सर जी नमस्कार. नमस्कार.
तर याच्यामध्ये एक असं लक्षात आलं की आदिवासींचा जो कणसरीचा तापा असेल, हिरव्याचा तापा असेल किंवा पांढरीचा तापा असेल, त्या पांढरीच्या ताप्यामध्ये आपण जे सात नंदी किंवा एकवीस नंदी म्हणतो, तर त्या एकवीस नंदींपैकी खारके असेल, सोपारे असेल, कापरे असेल, हे जे नंदी आहेत ते या डेऱ्यामध्ये टाकले जातात.
बरोबर,
म्हणजे हा कणसरीचा तापा, पांढरीचा तापा किंवा हिरव्याचा तापा याला मान देऊन ही जी परंपरा आहे ही चालत आलेली आहे.
परंपरा चालत आलेली आहे, बरोबर. तर अशा प्रकारे ताई, तुम्ही आमच्याशी बोललात आणि आम्हाला तुमची कला दाखवली, त्यामुळे धन्यवाद.
कोळ्यावाल्याची कोळ्यावाल्याची पोर, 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 कोळ्यावाल्याची कोळ्यावाल्याची पोर. निघून गेले काळे वावराले. गुण गेले काळे वावराले. गुण गेले काळे वावराले. गुण गेले काळे वावराले. वनाचे वनाचे गुदेव वनाचे वनाचे गुदेव वनाचे वनाचे गुदेव वनाचे वनाचे गुदेव. गर्जन्या गर्जन्या मारिल्या गर्जन्या गर्जन्या मारिल्या गर्जना गर्जना मारिल्या गर्जना गर्जना मारिल्या. येळू बिंदारी बन येळू बिंदारी बन येळू बिंदारी बन येळू बिंदारी वागनाड गाचे वागनाड गाचे रान वागनाड गाचे वागनाड गाचे रान वागनाड गाचे वागनाड गाचे रान वागनाड गाचे वागनाड गाचे रान. दोडके पूर दोडके पूर नगर दोडके पूर दोडके पूर नगर दोडके पूर दोडके पूर नगर दोडके पूर दोडके पूर नगर.
मित्रांनो, गौराई हा सण आमच्या आदिवासी भागामध्ये मोठ्या आनंदात साजरा केला जातो. गौराईचा सण अक्षय तृतीयेला साजरा केला जातो. त्याच्या अगोदर सात आठ दिवस शेतात जाऊन टोपलीमध्ये शेतातील माती आणली जाते. त्यामध्ये घरातील धान्य पाच सात प्रकारचं भात, मका, नागली, वरई, गहू यासारख्या पिकांचं त्यामध्ये रोपण केलं जातं, टाकलं जातं आणि त्याला पाणी टाकून एका आपल्या ओसरीवर एका कोपऱ्याला ठेवलं जातं आणि त्याला रोज पाणी दिलं जातं. एक मोठ्या झिला म्हणा काही याच्याने ते झाकून ठेवलं जातं, त्यामुळं आपल्याला ते दिसतंय पिवळंच, कारण त्याला सूर्यप्रकाश मिळत नाही. ह्या सणासाठी गौराई ज्या दिवशी टाकली त्या दिवसापासून आपल्या संध्याकाळच्या वेळेस मुली बाया एकत्र बसून जेवण वगैरे झालं की रोज एक तासभर गौराईचे गाणे गायले जातात आणि अशा प्रकारचा तो रीतिरिवाज रोज अक्षय तृतीयेपर्यंत चालवला जातो. त्यानंतर अक्षय तृतीयाच्या दिवशी सगळ्या गावामध्ये गौराईची रोपं तोडून देवाऱ्यावर ठेवणे, ज्याच्या ज्याच्याकडे नसतील त्यांना ते पुरवले जातात. त्यानंतर दुपारी जेवण वगैरे केल्यानंतर त्याची यथोचित पूजा केल्यानंतर सगळ्या गावामधून त्याची मिरवणूक काढली जाते, पाटलाकडे नेले जातात, त्याच्यानंतर गावाच्या देवळात नेलं जातं. या रोपांवरून ज्येष्ठ मंडळी असते ती निरीक्षण करतात की चालू वर्षी कोणत्या प्रकारचं बियाणं लावल्यानंतर जास्त उत्पन्न मिळेल याचा अंदाज बांधतात आणि रोपांचं निरीक्षण केलं जातं. आणि अशा प्रकारे गाणं सांगत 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 ते विसर्जन करण्यासाठी जिथं पाणवठा असेल, मग विहीर असेल, नदी असेल किंवा एखाद्या गावात हातपंप असेल, त्या हातपंपाजवळ आणले जाते. तिथं मनोभावे पूजा केली जाते. तिला नैवेद्य हा भात आणि मासे, तुरीची डाळ याचा दिला जातो आणि अशा प्रकारे पूजा करून एकमेकाला कुंकू लावून मोठ्या भक्तिभावाने तिला दिलं दिला जातो. तर उदाहरणादाखल काही एक दोन गाणी आणि कशा प्रकारे त्याची मिरवणूक काढली जाते, अशा प्रकारे तिला पाठवणी केली जाते आणि विहिरीवर तिचं विसर्जन केलं जातं. तर अशा प्रकारची ही गौराई खास पाहण्यासाठी तुम्हाला उपलब्ध करून चिंचपाडा बरडा या गावातील म्हणजेच बरडा येथील महिला आपल्याला त्याची कशा प्रकारे गाणी म्हणतात आणि त्याची वळवणूक करतात, विसर्जन करतात ते तुम्हाला पाहायला. धन्यवाद. धर तू धरशील.
पुढचा पुढचा आता पुढचा घ्या.
लक्ष्मी खेळ गोडा, लक्ष्मी खेळ गोडा, विहिरीच्या पाळीवरी सांडीला कोंडा, विहिरीच्या पाळीवरी सांडीला कोंडा.